राज्यातील काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस हजेरी लावतोय, तर अनेक ठिकाणी दुपारी उन्हाचा चटकाही जाणवतोय. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला आहे. तर गुरुवारपासून पावसाची उघडीप राहील अशी शक्यता व्यक्त केली आहे. हवामान विभागाने आज राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला होता. विदर्भातील भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. तर नागपूर जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. विदर्भातील इतर जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर खानदेशसह नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात तसेच कोकणातील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. उद्या म्हणजेच बुधवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट कायम ठेवण्यात आला. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर खानदेशातील तिन्ही जिल्हे नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. गुरुवारी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर राज्यातील इतर भागात पावसाची उघडीप राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. शुक्रवारी आणि शनिवारीही राज्यात पावसाची उघडीप राहू शकते, मात्र स्थानिक वातावरणामुळे काही ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.